नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंटास या कंपनीच्या लिक्विड e-booster या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा व या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपण आपले जे गाभण पशु आहेत त्यांची आपण विशेष अशी काळजी घेणे खूप गरजेचे आहे. कारण पशुपालक मित्रांनो, आपण जर आपल्या गाभण पशूंची योग्य काळजी घेतली नाही तर आपल्याला आपल्या पशूंमध्ये अनेक प्रकारच्या समस्या येऊ शकतात. यामधीलच काही समस्या म्हणजे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी एनर्जीची गरज आहे ती एनर्जी कमी होऊ शकते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंना जारवार अडकण्यासाठी समस्या येऊ शकतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते कमी होऊ शकते. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये अनेक प्रकारचे आजार आपल्या पशूंमध्ये होऊ शकतात. यामध्ये मग आपल्या पशूंमध्ये डाउनर काऊ सिंड्रोम सारख्या समस्या येऊ शकतात. त्यासोबतच आपल्या पशूमध्ये किटोसिस हा आजार सुद्धा होऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, एनर्जीच्या कमतरतेमुळे आपल्या पशूंमध्ये हायपोग्लायसेमिया, त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, एनर्जीच्या कमतरतेमुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची जी प्रजननाची जी समस्या आहे ती देखील आपल्या पशूंमध्ये येऊ शकते. यासाठीच पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंटास या कंपनीच्या लिक्विड e-booster या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, लिक्विड e-booster या औषधामध्ये gluconeogenic precursors दिलेले आहेत. त्यासोबतच या औषधामध्ये nicotinamide दिलेले आहे. तसेच या औषधामध्ये mecobalamin हे घटक या औषधामध्ये दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की लिक्विड e-booster या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा व कधी करायचा. पशुपालक मित्रांनो, लिक्विड e-booster या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस आपले पशु गाभण असतात, यामध्ये खास करून 9व्या महिन्यामध्ये किंवा आपले पशु ज्यावेळेस त्यांची डिलिव्हरी झालेली असते त्या ठिकाणी आपण या औषधाचा वापर करू शकतो. यामध्ये मग पशुपालक मित्रांनो, लिक्विड e-booster या औषधामध्ये जे घटक दिलेले आहेत यांच्या वापरामुळे आपले जे गाभण पशु आहेत त्यांच्यामध्ये त्यांच्या शरीरामध्ये जर कुठल्याही प्रकारची एनर्जीची कमी झाली असेल तर ती एनर्जीची कमतरता भरून काढून आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी एनर्जीची गरज आहे ती भागवण्याचे काम हे लिक्विड e-booster आपल्या पशूंमध्ये आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने करते.
तसेच पशुपालक मित्रांनो, आपले जे व्यायलेले पशु आहेत त्यांच्यामध्ये जर आपल्याला आपल्या पशूंच्या दुधाच्या उत्पादनामध्ये कुठल्याही प्रकारची कमी झाली असेल तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड e booster या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे ते वाढवण्यासाठी या औषधामुळे आपण मदत करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड e booster या औषधाचा वापर आपण ज्या आपल्या गाभण पशूंमध्ये करतो त्या ठिकाणी आपल्या पशूंना जी एनर्जीची गरज आहे ती भागवण्याचे काम हे लिक्विड e booster आपल्या पशूंमध्ये खूप चांगल्या पद्धतीने करते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपले पशु ज्यावेळेस त्यांची डिलिव्हरी होते त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये जी एनर्जीची गरज आहे ती भागते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंमध्ये ज्या काही जारवार अडकण्याच्या समस्या येत असतील त्या समस्या देखील या औषधामुळे आपल्याला कमी होताना पाहायला मिळतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये केल्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे ते देखील खूप चांगल्या पद्धतीने वाढण्यासाठी या औषधामुळे आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड e booster या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये होणारे जे मेटाबॉलिक आजार आहेत यामध्ये किटोसिस असेल किंवा मिल्क फिवर असेल किंवा इतर कुठल्या डाउनर काऊ सारख्या समस्या असतील या ठिकाणी देखील या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंना यांसारख्या समस्या आपल्या पशूंमध्ये होत नाहीत. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये खास करून आपल्या गाभण पशूंमध्ये त्यांच्या व्यायच्या आधी साधारणतः एक 5 ते 6 दिवस आधी आपण या औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये केला तर या समस्या आपल्या पशूंमध्ये होत नाहीत. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्येही या औषधाचा वापर आपण आपल्या पशु व्यायल्यानंतर 200 मिली याप्रमाणे या औषधाचा जर वापर केला तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांची जी एनर्जीची गरज आहे ती भरून काढून आपले पशु त्यांना जे दुधाचे उत्पादन आपल्याला द्यायचे आहे ते उत्पादनामध्ये देखील या औषधामुळे खूप चांगल्या पद्धतीने वाढ होताना आपल्याला पाहायला मिळते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये एनर्जी असल्यामुळे आपल्या पशूंमध्ये येणारा जो ताणतणाव आहे तो देखील कमी करण्याचे काम लिक्विड e booster आपल्या पशूंमध्ये खूप चांगल्या पद्धतीने करते. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड e booster या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांना जर चारा खाण्यासंबंधितही कुठल्या समस्या येत असतील त्या समस्या कमी होण्यासाठी देखील या लिक्विड ई बूस्टरमुळे आपल्याला खूप चांगली मदत होते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण आपले जे वीक पशु आहेत त्यांच्यामध्ये नक्कीच या औषधाचा वापर केला तर आपल्याला खूप छान असे रिझल्ट पाहायला मिळतील व त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये हे जे होणाऱ्या समस्या आहेत, हे जे आजार आहेत यांच्यापासून आपल्या पशूंना मुक्तता मिळण्यासाठी देखील या लिक्विड ई बूस्टरचा आपल्याला खूप चांगला फायदा होऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड e booster या औषधाचा वापर आपण आपले जे जास्त दूध देणारे पशु आहेत त्यांच्यामध्ये देखील करू शकतो. त्यांच्यामध्ये या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंना त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे ते वाढण्यासाठी फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये एनर्जी असल्यामुळे आपल्या पशूंमध्ये येणाऱ्या ज्या काही प्रजननासंबंधित समस्या आहेत त्या देखील कमी होण्यासाठी या लिक्विड ई बूस्टरमुळे आपल्याला खूप चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या लिक्विड ई बूस्टरच्या वापरामुळे आपल्या पशूंचे जे दूध आहे ते जास्त काळ आपल्या पशु आपल्याला देतात. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, या औषधाचा आपल्याला खूप चांगला रिझल्ट आपल्याला या औषधाचा पाहायला मिळतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड e booster या औषधाच्या जर डोस बद्दल सांगायचे झाले तर पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या गाभण पशूंमध्ये आपले पशु व्यायच्या आधी साधारणतः 5 ते 6 दिवस आधी 200 मिली दररोज एक वेळा याप्रमाणे या औषध आपण आपल्या गाभण पशूंमध्ये देऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण जर आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये दुधाचे उत्पादन वाढण्यासाठी या औषधाचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण आपले पशु व्यायल्यानंतर 200 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे 5 दिवस या औषधाचा आपण वापर करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये जर दुधाचे उत्पादन कमी झाले असेल त्या ठिकाणी सुद्धा आपण 200 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा वापर करून आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते वाढण्यासाठी या औषधाचा आपण फायदा घेऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड e booster हे औषध आपल्या पशूंसाठी खूप चांगला रिझल्ट देताना आपल्याला पाहायला मिळते. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.